हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा, आमचे समूना संध्याकाळच्या दोन चपात्या उरल्या होत्या, तर त्याचंच काहीतरी बनवायला चालू आहे. समूला असं नवीन नवीन काहीतरी बनवायला खूप आवडतं. भाजी भाकर बनवायला नाही आवडत तिला. त्यातल्या त्यात जास्ती करून चपात्याचं पीठ जर मळायचं असलं ना, तर त्याचा इतका तिला कंटाळा येतो ना, खूप म्हणजे खूप. असं काहीतरी नवं जुनं करायचं म्हणलं ना, तर ती सगळ्याच पहिल्यांदा हजर असते. तर इथे बघा, दोन चपात्या घेतल्यात तिनं सकाळच्या आणि त्याचे उभे काप केलेत तिनं बतईने आणि त्यात कोबी, कांदा, टमाटर हे सगळं चिरून घेतले. आणि कारण ती एकटीच जेवणार होती, माझा आणि काकूचा उपवास होता रविवारचा, त्यामुळे तिच्या एकटीसाठीच काहीतरी बनवायला चालू होतं. समूला असं नवीन नवीन काहीतरी वेगळं बनवून खायला खूप आवडतं, त्यामुळे पण बनवण्यापेक्षा ना तिची आवड जास्त महत्त्वाची आहे. कारण आतापासून जर ती असं कुकिंग करत राहिली ना, तर त्याचा फायदा तिलाच होणार आहे मोठ्यापणी. त्यामुळे मला पण वाटतं की चला, थोडंफार वाटोळं लांबोळं झालं तरी चालतं, पण ती शिकते ना, ते त्यातच जास्त महत्त्व आहे. त्यामुळे मग मी पण तिला काही बोलत नाही, काय करायचे ते करू दे असं बोलते आणि सोडून देते. पण चांगलं करते तसं, तिच्या हाताला चव आहे. 2 दिवस झालं भाज्या करते, तर शाळेत मुली म्हणतात तिला की समू तू खूप छान करते, तुझ्या हाताला चव आहे, की तू भाजी घेऊन येत जा जास्त, चपाती आणत जाऊ नको, असं म्हणतात म्हणून मुली. मला तर काही माहीत नाही, पण तेच शाळेतून आल्यावर सांगत असते. समूला कुकिंगची आवड आहे. आतापासून आवड असणं खूप महत्त्वाचं असतं. तसं तर मुलींना जास्त करून स्वयंपाक करायला आवडत नाही, पण समूला आवड आहे. आमच्या शिवानी नसली ना, समू करते काहीतरी नवीन नवीन. तर असो, चला इथे बघा, ऑनलाईन काहीतरी आलं होतं माझ्यासाठी. म्हणजे मला माहीत पण नव्हतं, माहीत नसतानाच ऑनलाईन आलं होतं. तर दारात जेव्हा ऑनलाईनवाला आलं ना, तर तेव्हा मला माहीत झालं की माझ्यासाठी ड्रेस ऑर्डर केलेला आहे माझ्या परस्परा. तर त्या छोट्या बहिणीनेच पाठवला होता हा पण ड्रेस, आणि मागे पण एकदा पाठवला होता. तर इथे मला ना मेहंदी लावायची होती, म्हणलं त्या अगोदर केसातला जो बी काही गुत्ता आहे तर तो काढून घेऊ, म्हणजे ते मेहंदी लावायला सोपं जातं. समू मेहंदी मी समूला जमत नव्हती लावायला, पण तरी लावली व्यवस्थित. कसा बुचडा घातलाय मला तर काय दिसत नाही आहे, पण छान लावली समूला मेहंदी मला. Thank you Samu, thank you. Sari पांढरी घातली होती मी, खराब होईल त्यासाठी मी गाऊन घातली होती. गाऊन पण खराब झाली आहे आता, जाऊ द्या म्हणलं मेहंदीने खराब होईल म्हणून. तर बघू आता डोकं धुल्याच्या नंतर सांगतो आता. तर इथे ना मी समूह शाळेतून आल्याच्या नंतर मेहंदी लावली होती, कारण मला 6 वाजल्या होत्या मेहंदी लावायला, त्यामुळे मग उशीर झाल्यामुळं मी संध्याकाळी पण उशिराच धुवली. धुताना काय दाखवलं नाही मी, कारण मला 11 वाजल्या होत्या. 11 वाजता पाणी थंड पाण्यानेच मी डोकं धुवलं होतं, कसं तरी येड्या वाकडंच धुवलं होतं, एवढं व्यवस्थित नव्हतं, थंड पाण्यानंच धुवलं होतं. त्यामुळे मग सकाळी उठल्यावर ना मी अगोदर तेल लावून घेतलं. तेल खरं तर मला मेहंदीमध्ये टाकायला पाहिजे होतं, कारण मेहंदीमध्ये जर तेल टाकलं ना तर केसाला थोडी चमक येते तेलामुळं, त्यामुळे तर मेहंदीत माझ्याकडून विसरलं होतं. त्यामुळे मी रात्रीच कसलं तरी धुवलं होतं डोकं आणि सकाळी मग उठल्यावर तेल लावलं.
जास्तीचं तेल लावलं एकदम असं के एक एक बटे घेऊन, केसाची बटी असते ना, तर ते घेऊन एक एक केसाला असं तेल लावलं होतं जास्तीचं. आणि 2 तासानं मग नंतर मी शॅम्पूनं डोकं धुवून घेतलं माझं. तर बघा किती छान केस दिसायला लागलेत, एकदम काळे भोर आणि एकदम सिल्के सिल्के केस झालेत, खूप छान झालेत मला तर. बघितलं तुम्ही आत्ताच माझे केस किती छान झालेत, माझे केस किती पांढरे झाले होते आणि केस इतके गळत होते ना माझे, तुम्हाला काल मी दाखवायला पाहिजे होते, तरी पण आहेत केस, मी तुम्हाला दाखवेन कालचे केस माझे किती माझे केस गळत होते. तर खूप म्हणजे खूप केस गळत होते माझे, मी दाखव. तर हे बघा, एका टाईमला विचारायले ना एवढे केस जात होते माझे, तरी हे कमीच आहेत म्हणायचे केस माझे, अजून खूप म्हणजे खूप केस जात होते. पण मेहंदीने एवढा फरक पडतो, मेहंदी लावली ना तर काहीच केस गळत पण नाहीत आणि केस पण एकदम सिल्की आणि मऊ होतात. त्यामुळे मी कशी मेहंदी कालवली ना तसं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून एक सिक्रेट राहिलं होतं माझ्याकडून तुम्हाला सांगायचं, म्हणजे मेहंदी लावली ना एक रात्र भिजू द्यायची, कारण त्याला चांगला कलर येतो त्या मेहंदीला, त्यामुळे. आणि लोखंडाच्याच भांड्यात कधी पण घालायची, लोखंडाच्या भांड्यात घातली ना तर अजून जास्त कलर येतो चांगला. जेवढी जास्त मेहंदी भिजेल ना तर तेवढे जास्त त्याला कलर येतो. आणि त्यातल्या त्यात लोखंडाच्या भांड्यामध्ये, दुसऱ्या कोणत्या भांड्यात टाकलं तरी चालतं, पण लोखंडाच्या भांड्यात जास्त लवकर कलर येतो, त्यामुळे लागते. मेहंदी लावलं ना तर केसात खूप बऱ्यापैकी फरक पडतो, म्हणजे केस सिल्की पण होतात आणि केस गळायचे पण बंद होतात. जोपर्यंत मेहंदीचा असर आहे तोपर्यंत, मेहंदीचा असर गेला ना तर अजून गळायला चालू होतं. फक्त ह्या हिवाळ्यामध्ये फक्त, आता इथून पुढे बंद होतात, एवढे काय गळत नाही जास्त, पण हिवाळ्यात जास्त गळतात केस, प्रत्येकाचेच गळतात, माझ्याच म्हणून नाही. त्यामुळे मग मी मेहंदीचा वापर करते. तर मेहंदीमध्ये काय काय टाकलं काय नाही ते तर तुम्ही काल पाहिलंच, पण मेहंदीमध्ये एक सिक्रेट टाकायचं राहिलं होतं, मेहंदीमध्ये तेल टाकायचं होतं काल, पण ते विसरलं माझ्याकडून. पण मी ना काल मेहंदी लावली आणि रात्री धुली, 11 वाजता धुली मी रात्री, थंड पाण्यानेच धुली, तेवढ्या उशिरा कुठं पाणी वगैरे तापवत बसू म्हणून. आणि नंतर मग सकाळी तेल लावलं मी आंघोळीच्या अगोदर, 1 तास 2 तासांना अगोदर तेल लावलं, खूप तेल लावलं जास्तीचं, नंतर शॅम्पूनं डोकं धुवलं. तर बघा माझ्या केसात किती छान फरक पडला, एवढे छान केस झालेत माझे. आणि मेन म्हणलं तर गळायचे पण बंद झाले, नाहीतर मी केस जरी धुवायले ना तर माझे केस बंद होत होते. तर असो, चला आता माझ्या केसाबद्दल तर माहिती मिळाली. तर इथे बघा आम्हाला पानपुरी करायची होती, त्यामुळे इथं पुदिना तोडायला चालू आहे. आमचा पुदिना ना पूर्ण जळून गेला होता, पूर्ण पूर्ण जळून गेला होता. मला तर वाटलं पण नाही की आता पुन्हा नंतर अजून हिरवागार होईल, तर नंतर अजून हिरवागार झाला. जेव्हा जेव्हा पहिल्यांदा झाडं आली ना पुदिन्याची, तर तेव्हा आम्हाला वाटलं की तुळशीचे रोपं आले तेवढे, कारण पुदिना येईल अशी गॅरंटीच नव्हती, कारण पूर्ण जळून गेला होता. पण नंतर इतका हिरवागार पुदिना झाला ना, खरंच तुम्ही म्हणत असाल की पुदिना कशामुळे तोडला ह्या टाईमला, तर आता संध्याकाळी पाणीपुरी करायची आहे, त्यामुळे पुदिना तोडला आहे. नंतर मग पुदिना तोडता येत नाही, त्यामुळे आमच्या समूला इतकं नवीन खावं वाटतं काय बी, इतकं नवीन खावं वाटतंय रोज, काय खावं आणि काय नाही तिला कळत नाही. त्याच्यामुळे <laughs> आता पाणीपुरी करायची. तर थोडी थोडी शेअर करणारे, जास्त काही नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल सगळा व्हिडिओ एकत्र करायचा म्हणल्यावर, त्यामुळे थोडं थोडंच घेणार आहे. मी म्हटलं होतं 2-3 दिवसांना करू नंतर, कारण पाणीपुरीचा मसाला आणला नव्हता समून, फक्त पाणीपुरीच आणली होती. तरी तिची म्हणती नाही आजच करायची पाणीपुरी, आजच करायची. नाही बरं आज तरी आज करायची. त्यामुळे आता तयारी चालू आहे. तिच्या मैत्रिणीच्या घरून चिंच आणली, चिंच पण नव्हती, 2 दिवस झाला मैत्रिणीला सांगितली होती फोनवर, तर आज घेऊन आली चिंच. तर चला मग आपण बघू. तरी निम्मी तयारी केली असेल समून आमच्या, तिला नाही दम निघत, म्हणजे तिला कंट्रोल होत नाही एकदा काय करायचं म्हणले की. तर इथे बघा पुदिन्याची पानं वगैरे मी मिक्सरच्या भांड्यात धुवून घेतले अगोदर, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि जेवढे पुदिन्याचे पानं आहेत तेवढी कोथिंबीर टाकून घेतली. आणि जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्या हिशोबाने मी हिरव्या मिरच्या घेतल्या. तसं तर पाणीपुरीचं जे पाणी आहे ना ते तिखटच असतं, आपल्याला तर माहितीच आहे की बाहेरचं जे पाणी असतं तर ते किती तिखट असतं. त्यामुळे मी मिरच्या तिखटच आहेत त्यामुळे थोड्या कमी वापरलेत. तर इथे बघा मी अद्रक, हिरवी मिरची जे बी काही वाटण होतं तर ते वाटून घेतलं. त्यात थोडंसं चिंचगुळाचं पाणी टाकलं त्यामध्ये थोडंसं, आणि नंतर मग पाणी टाकलं एक म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, आणि चाळणीतून शोधून घेतलं. शोधून नंतर घेतलं तरी चालतं. आणि आता त्या पाण्याला चव येण्यासाठी म्हणून इथं जिरे आणि लाल मिरच्या 2-4 घेतल्यात आणि मिरे जे होते 2-4 मिरे आणि लाल मिरची आणि जिरे वाटून घेतले आणि त्यात टाकलं सगळं एक एक चमचा. आणि इथं चाट मसाला टाकायला चालू आहे. चाट मसाला तसं तर टाकायची गरज नव्हती, पाणीपुरीचा जे मसाला आहे तर ते विसरला होता समीपून आणायचा, समोर आणला नाही बाजारातून, त्यामुळे मग चाट मसाला वापरला. आता इथं गोडाचं पाणी आहे, गोडाच्या पाण्यामध्ये काहीच नाही, फक्त गूळ आणि चिंचाचा वापर केला आहे. चिंचा आणि गूळ भिजायला ठेवलं होतं आणि तेच त्यात फक्त चाट मसाला टाकला आहे आणि थोडंसं जे मी जिऱ्याचं पावडर केलं होतं तर ते टाकलं थोडंसं. तर आपलं गोडाचं जे पाणी आहे ना ते खूप सोपं आहे. तिखट पाण्याला थोडासा कुटाणा करावा लागतो, पण सारखं जर करण्यात म्हणजे सारखं जर आपण केलं ना तर कुटाणा काहीच वाटत नाही. कधीतरी सट्टे 6 महिन्याला एकदा केलं ना तर आपल्याला त्याचा कुटाणा वाटतो. तर इथे बघा फायनली आपली पाणीपुरी तयार झाली आहे. तर पलीकडल्या साईडला बटाट्याचे व्हिडिओ मी काही धरला नाही, कारण माझ्याकडे कस्टमर आलं होतं, त्यामुळे ते राहून गेलं माझ्याकडून व्हिडिओ करायचा. तर ते काही नाही, फक्त बटाटे शिजवून घेतलं, त्यामध्ये चाट मसाला, तिखट आणि जिऱ्याचं वाटण जे टाकलं होतं तर तेच टाकलं, मीठ टाकलं थोडंसं आणि ते एक जीव करून घेतलं बटाटं होतं ते.
त्यात हरभरे वगैरे काही वापरले नाही, कारण हरभरे नव्हते घरामध्ये, त्यामुळे काही वापरले नाही ते. तर इथे बघा, कांदा, सेव आणि गोडाचं पाणी, तिखट पाणी सगळं टाकून समून पाणीपुरी तयार केली आहे. मला देत होती खायला, कारण ह्यात पाण्याचा वापर जास्त केला होता, ती खात नाही. तर नंतरचं प्लेट भरलं तिच्यासाठी, कारण ती जास्त तिखट खात नाही, त्यामुळे थोडंसं तिखट. तसं तर समूला जास्त पाणीपुरी आवडत नाही, पण घरी केलेली होती, त्यामुळे मग म्हणले की चला, म्हणून आज समून कसं तरी एक प्लेट पाणीपुरी खाल्ली आज. आणि काकू पण कधी खात नसतात, पण आज काकूला पण आणि पाणीपुरी आवडली, कारण तेवढीच छान झाली होती पाणीपुरी. आणि काकू कधी खात नाहीत, फर्स्ट टाईम खात होत्या, त्यामुळे त्यांना व्यवस्थित खायला येत नव्हतं, तरी पण आम्ही शिकवत होतो. तर चला आता व्हिडिओचा.